नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यात बंदी संदर्भात अघोषित निर्यात बंदी कांद्यावर काय त्या संबंधीची लाईव्ह अपडेट बघा. बातमी स्क्रीन बघू शकता, अत्यंत लाईव्ह अपडेट आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना ही ताजी आणि महत्त्वाची अपडेट कळेल. चला तर मित्रांनो, काय अघोषित निर्यात बंदी कशामुळे आहे बघा सविस्तर संपूर्ण बातमी. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन होऊ शकता, निर्यात मूल्यामुळे कांद्यावर अघोषित निर्यात बंदी, बाजारभावसुद्धा घसरला, शेतकऱ्यांसह निर्यातदार व्यापाऱ्यांची आर्थिक कोंडी यामध्ये झालेली आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीवर पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के शुल्काचा बडगा या ठिकाणी उगारला. याचा परिणाम अखेर कांदा बाजारपेठेत दिसत आला असून निर्यातीच्या आवाई या ठिकाणी बघितलं आवईने प्रति क्विंटल बावीसशे ते तेवीसशे रुपयावर गेलेला कांदा या ठिकाणी सोळाशे, अठराशे, सतराशे, पंधराशे, बाराशे रुपयापर्यंत सुद्धा आला आहे. कमीत कमी चारशे पाचशे रुपयेसुद्धा मार्केट चालू आहे. कांद्यावर या ठिकाणी बंदरावर जे की कांद्याचे कंटेनर भरलेले आहे ते उभे राहिल्यामुळे सुद्धा कांद्याच्या भावात घसरण झाली. बिपन बिपिन शहा ना कांदा निर्यातदार यांचं काय मत आहे तर बघा, निर्यात मूल्य व निर्यात शुल्क लावल्याने कांद्याची किंमत खूप वाढते आणि भावात या भावात वाढते आणि भावात कोण बाहेर कांदे घेणार. निर्यात निर्यातीमुळे तीन दिवस तेजी राहिली आणि बाजारावर पूर्ववत झाले. सध्या राजस्थानमध्ये आवक चांगली आहे, नाशिकचा कांदा सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी सध्या तरी तेजीचे चिन्ह नाही आहे. बिपिन शहा कांदा निर्यातदार यांनी यांची मत प्रतिक्रिया या ठिकाणी मांडलेली आहे. आता तुम्हाला तुमचं मत प्रतिक्रिया मांडायची आहे, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया आपण महाराष्ट्रामध्ये. धन्यवाद.